गेल्या सतरा वर्षांपासून सुरू असलेलं मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग सहासष्टच्या उभारणीचं काम अजून पूर्ण होण्याची चिन्ह दिसत नाहीयेत. हा महामार्ग खड्ड्यात असतानाच चौदा मार्च दोन हजार वीस रोजी महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील महाविकास आघाडी सरकारनं कोकणचा कॅलिफोर्निया करण्याची घोषणा करत कोकण एक्सप्रेस वे या नवीन रस्त्याला मान्यता दिली होती. याच कोकण एक्सप्रेस वेला आता केंद्राची पर्यावरणीय मंजुरी मिळाली आहे. या नव्या महामार्गाला कोकणातील लोकांनी सहज जमिनी दिल्या तर महामार्ग बांधकाम सुरू झाल्यानंतर अवघ्या तीन वर्षातच कोकणच्या लोकांना कॅलिफोर्नियाचा अनुभव घेता येईल असा दावा करण्यात येतोय. पण राष्ट्रीय महामार्ग सहासष्टची दुर्दशा बघून कोकणवासियांच्या मनात एक्सप्रेस वेविषयी गोंधळ निर्माण झाला आहे. कमेंट करण्याआधी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे सगळ्या शंकांचं निरसन होईल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. पहिल्यांदा नजर टाकूया सतरा वर्षांपासून रखडलेल्या मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाच्या पार्श्वभूमीवर. महाराष्ट्रात दोन हजार दहा साली congress राष्ट्रवादीची तर केंद्रात काँग्रेसची सत्ता होती आणि तेव्हा महाराष्ट्रात पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री होते. याच काळात केंद्र सरकारनं पनवेल ते कन्याकुमारीपर्यंत भारताच्या पश्चिम किनारपट्टीतून राष्ट्रीय महामार्ग सहासष्ट उभारण्याचा प्रस्ताव संमत केला होता. हा महामार्ग महाराष्ट्र, goa, कर्नाटक, केरळ आणि तामिळनाडू या पाच राज्यांना जोडणारा एक हजार सहाशे चाळीस किलोमीटर लांबीचा आहे. मुळात हे काम केंद्र सरकारच्या राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणानं हाती घेतलं होतं, पण महाराष्ट्रातील तत्कालीन बांधकाम मंत्री छगन भुजबळ यांनी हे काम केंद्राकडून मागून घेतलं. त्यानंतर घाई गडबडीत त्याच्या निविदा काढण्यात आल्या. यासाठी कोकणातील भूसंपादन न करताच दोन हजार अकरा साली बांधा, वापरा आणि हस्तांतरित करा या तत्वावर कंत्राटदारांना हे काम देण्यात आलं. खरं तर महाराष्ट्रातील दोनशे बहात्तर हेक्टर जमिनीचं भूसंपादन पूर्ण करून हे काम कंत्राटदारांना देणं गरजेचं होतं, पण भुजबळांनी तसं केलं नाही असा आरोप केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी दोन वर्षांपूर्वीच जाहीर कार्यक्रमातून केला आहे. याच भोंगळ कारभारामुळे सतरा वर्ष उलटली तरी हा महामार्ग खड्ड्यातून बाहेर येण्याची चिन्ह दिसेनाशी झाली आहेत. गेल्या सतरा वर्षात या महामार्गाच्या कामामुळे तब्बल दोन हजार चारशे बेचाळीस जणांना अपघातात जीव गमवावा लागला, हजारो लोक जखमी झाले, तर बहुतांश कोकणवासियांची हाडं खिळखिळीत झाली आहेत. दर चतुर्थीला आणि निवडणूक काळात या महामार्गावरून राजकारण खेळलं जात आहे. आता वळूया कोकण एक्सप्रेस वेवर. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण आणि माजी बांधकाम मंत्री छगन भुजबळ यांनी सुरू केलेल्या महामार्गाचा बट्ट्याबोळ झाला असतानाच महाराष्ट्राच्या दोन्ही सभागृहात चौदा मार्च दोन हजार वीस रोजी तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी कोकण एक्सप्रेस वे या नव्या महामार्गाला मंजुरी घेतली. त्यावेळी बांधकाम खात्याचे मंत्री एकनाथ शिंदे होते. ठाकरे सरकारनं प्रस्तावित केलेल्या या मार्गाचा सर्व आराखडा तयार करण्याचं काम महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाला देण्यात आलं. या महामंडळानं सगळा आराखडा तयार केला.
आणि राज्य मंत्रिमंडळानं सहा सप्टेंबर दोन हजार एकवीस रोजी त्याला अंतिम मंजुरी दिली. नंतर एकतीस जून दोन हजार बावीस रोजी महाराष्ट्रात सत्तापालट झाली. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री बनले तर रवींद्र चव्हाण बांधकाम मंत्री बनले. या सरकारनं कोकण एक्सप्रेस वेला केंद्राची पर्यावरणीय मंजुरी मिळावी यासाठी डी पी आर अर्थात सविस्तर प्रकल्प अहवाल पाठवला. इतक्यात दोन हजार चोवीस साली महाराष्ट्रात विधानसभा निवडणूक झाली आणि पुन्हा सत्तापालट झाला. आता मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस असून छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले हे बांधकाम मंत्री आहेत. आता जानेवारी दोन हजार पंचवीसच्या शेवटच्या आठवड्यात कोकण एक्सप्रेस वेला केंद्राची पर्यावरणीय मंजुरी मिळाली. दरम्यान कोकण एक्सप्रेस वे जून दोन हजार पंचवीस पर्यंत पूर्ण करण्याचा मुद्दा प्रसारमाध्यमांमध्ये पसरला आहे. अर्थात यातील सत्यता विचित्र आहे. सूत्राने दिलेल्या माहितीप्रमाणे सप्टेंबर दोन हजार एकवीस साली जेव्हा ठाकरे सरकारनं एक्सप्रेस वेला मंजुरी दिली होती तेव्हा या महामार्गाचं बांधकाम तीन वर्षात पूर्ण होईल असं नमूद करण्यात आलं होतं. म्हणजे जर दोन हजार बावीसमध्ये त्याचं बांधकाम सुरू झालं असतं तर जून दोन हजार पंचवीसपर्यंत महामार्ग पूर्ण झाला असता. पण राजकीय अस्थिरता आणि सत्तापालटात त्यावर विशेष लक्ष देण्यात आलं नाही. साहजिकच अजून बांधकाम सुरू झालेलं नसल्यानं हा महामार्ग जून दोन हजार पंचवीसपर्यंत पूर्ण होऊ शकत नाही. त्यामुळं याचं काम सुरू झाल्यानंतर पुढील तीन वर्षात तो बांधून पूर्ण होईल ही तारीख अजून ठरलेली नाहीये असं सूत्रांनी सांगितलं. सध्या भूसंपादनाची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. महाराष्ट्राच्या रस्ते विकास महामंडळानं आखलेल्या आराखड्यानुसार हा महामार्ग साधारण तीनशे शहात्तर किलोमीटर लांबीचा असेल आणि तीन वर्षामध्ये तो बांधून पूर्ण केला जाईल. महामार्ग बांधण्यासाठी अंदाजे अडुसष्ट हजार सातशे वीस पूर्णांक शून्य तीन कोटी रुपये खर्च अपेक्षित आहे. हा महामार्ग सहा पदरी असेल, शिवाय दोन सर्व्हिस लेन्स असतील. या महामार्गावर ताशी एकशे वीस ते दीडशे याच वेगानं वाहनं चालवणं बंधनकारक राहील. आजूबाजूच्या ठिकाणावरून महामार्गावर ये जा करण्यासाठी केवळ चौदा ठिकाणी सोय करण्यात येणार आहे. शिवाय पंधरा ठिकाणी टोल भरावे लागणार आहेत. महामार्ग बांधण्यासाठी रायगड जिल्ह्यातील एक हजार एकोणतीस पूर्णांक अकरा हेक्टर, रत्नागिरी जिल्ह्यातील दोन हजार पंचेचाळीस पूर्णांक अठ्ठावीस हेक्टर आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एक हजार एकशे तीस पूर्णांक एक्क्याऐंशी हेक्टर इतक्या जमिनीची गरज पडणार आहे. यातील एकशे शेहेचाळीस हेक्टर जमीन इको सेन्सिटिव्ह झोनमधील आहे. याच्या भूसंपादनाची प्रक्रिया आता सुरू करण्यात येणार आहे. दरम्यान पनवेलच्या चिर्ले गावातून हा महामार्ग सुरू होऊन पुढे रायगड जिल्ह्यातील पेण, अलिबाग, रोहा, तळा, माणगाव, म्हसाळ तसंच रत्नागिरी जिल्ह्यातील मंडणगड, दापोली, खेड, गुहागर, रत्नागिरी, लांजा, राजापूर आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवगड, मालवण, कुडाळ, वेंगुर्ला आणि सावंतवाडी या भागातून गोव्याच्या सीमेवर म्हणजे बांदा शहरात येऊन तो थांबेल. महामार्ग अस्तित्वात आल्यानंतर मुंबई ते goa हे अंतर अवघ्या सहा तासांमध्ये पूर्ण होईल असा दावा केला जातोय.
राष्ट्रीय महामार्ग सहासष्टची जशी दुर्दशा झाली आहे तशी दुर्दशा कोकण एक्सप्रेस वेची होऊ नये यासाठी खबरदारी घेतली जाणार आहे. कोकणातील लोक भूसंपादनाला आडकाठी करतात म्हणून विशेष दक्षता घेतली जाणार आहे. कुठल्याही स्थितीत हा महामार्ग तीन वर्षात पूर्ण केला जाईल असा दृढसंकल्प महाराष्ट्र शासनाने केला आहे. दोन हजार वीस साली ठाकरे सरकारनं प्रस्तावित केलेल्या या महामार्गाला सर्व परवाने मिळवण्यासाठी साडेचार वर्ष लागलेत. त्यामुळं खरंच तीन वर्षात कोकणचा कॅलिफोर्निया होईल का अशी शंका उपस्थित केली जाते. आता यावर तुमची काय प्रतिक्रिया आहे ती आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि गोव्यासह महाराष्ट्रातील महत्त्वाच्या घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.